कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते की तुम्ही सगळे खूप छान असाल. Welcome back to my channel roaming Bhagyashree. तर खूप दिवसापासून आम्ही विचार करतोय की एक सेकंड कार घ्यायची, तर आम्हाला आता माहीत नाही कुठली घ्यायची, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की मार्केट एक्सप्लोअर करायचं. तर मार्केट एक्सप्लोअर करताना आम्ही पहिलीच कार टेस्ट ड्राईव्हसाठी बुक केली, ती म्हणजे टेस्ला. तुम्हाला मागे दिसत असेल तर मी आता टेस्लाच्या पोर्टला आले, म्हणजे हे पोर्टच आहे, ब्रिस्टलला आलेले आहे मी, जिथे की डायरेक्टली तुम्हाला कार डिलिव्हर पण होतात आणि तुम्ही इथं टेस्ट ड्राईव्हला येऊ शकता. तर मी टेस्ट ड्राईव्ह बुक केली, जी की एक तासासाठी आहे, म्हणजे वन आवर टेस्ट ड्राईव्ह टेस्लाची असणार आहे आणि टेस्लाचं वाय मॉडेल बुक केले टेस्ट ड्राईव्हसाठी. तर चला बघूया आपण टेस्लाची वाय मॉडेलची test drive. Atul, are you ready?
Yes. कुठली अनलॉक झाली?
हां, नीड टू फाइंड आउट. परत कर, कारण चार्जिंगला तर नाही आहे कुठली. ही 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 हिचा आवाज येतोय, ही झाली आहे आणि हीच वाय मॉडेल आहे बाय the way, त्या दोघी नाहीये. या वाय मॉडेल ती जी आहे ते कुठली टाय ती जी ती कुठली
ते आता याच्यावर असं आलंय, मॉडेल थ्री.
मॉडेल थ्री आहे आणि ही वाय मॉडेल.
ते विचारतंय ओपन the door.
हां, तर सगळं ॲपवरूनच करायचं आहे. तर ॲपवरूनच तुम्ही सिलेक्ट केलं तर कार सिलेक्ट होते, आवाज पण येतो. Open the door.
Open करताना इथं प्रेस करायचं, फुल करायचं.
तर पहिल्यांदा अतुल ड्राईव्ह करणार, नंतर मी करणार आहे. रजिस्टर आहोत आम्ही दोघं. तर आता चला या, चला करूया test drive. Are you ready? कशी आहे?
हे ॲप आहे ना, ॲप म्हणजेच की याची पूर्ण कार याच्यावर कंट्रोल होते.
हां, ओके.
आणि याच्यानंतर आता इथे
इथं पण करू शकतो ना, ॲपवर पण करू शकतो, राईट? आणि मला वाटतं जेव्हा कार घेतो तेव्हा आपलं कार्ड पण मिळतं ॲज अ की, राईट?
तीच ती एक तुझी बॅकअप की असते ती, पण मेन तुझं हेच राहतं मोबाईलचं ॲप.
ओके, तर याच्यावर तू सगळं करू शकतो ॲपवर आणि ह्याच्यावर सगळं हँडल आता करू शकतो, कारण आपण कारमध्ये आहोत.
येस.
तर मी आता फ्रंट दाखवते.
हे हे कसं वाटतं माहिती, असं वाटतं ऑफिसमध्ये आणि मीटिंग आता सुरू होणार आहे नाही का. <laughs>
<laughs> तर ही एस यू मॉडेल आहे. मी जस्ट आता ओव्हरऑल ओव्हरलुक देते एक थोडंसं. आणि तशी स्पेशियस आहे कार. हे बॅक साईड आहे. मी पॉईंट फाईव्ह काही घेता.
कारमध्ये असं वाटतं सगळं एमटी एमटीच आहे, काहीच नाही इथं.
हां, म्हणजे डिस्प्ले वगैरेचे, कारण इलेक्ट्रिक कार आहे ना, तर त्याला काहीच नसणार आहे
नाही, इथं सगळं जे काही आहे ना ह्या मॉनिटरमध्येच आहे, स्क्रीनवरती.
सगळं ह्यात.
बाकी कुठंच काही मिळणार नाही तुला. I think A C पण आहे ना इथं हाईड केले बघ.
हम्म.
हे जे आहे ना हा गॅप, तिथून हवा येते सगळं.
तेच व्हेंटिलेशन आहे, राईट.
मला वाटलं तेच झालं. हे बघितलं का तू?
हम्म
याला ना गिअरच नाहीये. शिफ्ट लिव्हर असतो ना तो तो नाहीये याला.
राईट. हा, ते ऑटोमॅटिक करते ना सगळं स्पीड.
इथून इथून करायचं, scroll up scroll down असं करायचं.
ओ right, scroll down का? हे पण करायची गरज नाही ना, तीच तर स्पीड तसं मेजर करेल ना, स्पीड तर डायरेक्ट पिक करेल. आणि म्हणतात की एकदम डेंजर पिकअप आहे म्हणून टेस्लाचा.
पिकअप, हा पिकअप चांगलं आहे. ते बघू आता. कप होल्डर वगैरे नाही का इथं.
हा, हे पण ओपन होत आहे आर्मरेस्ट.
आणि हा तुझा स्टोरेज स्पेस ऑब्विसली.
हो राईट.
तुझी जी ते कार्ड की असते ना, ती पहिल्यांदा इथे ठेवायला लागते, तेव्हाच ऍक्टिव्हेट होते.
ते सेन्स करेल आणि ती की असेल ना कारची.
ती की इथं ठेवली ना तरच चालू होतं स्टार्टिंगला. नाही, इथं तुला फक्त मोबाईल होल्डर आहे हा.
मोबाईल ठेवणार का तू तिथे?
I think हा ना वायरलेस चार्जिंग आहे, सॉरी.
वायरलेस चार्जर आणि I think तू त्याच्यावर मोबाईल जर इथं नाही करायचं असेल ऑपरेट तर मोबाईलने ऑपरेट करायचं का?
नाही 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 तुझा mobile itself is a key, बरोबर? तर तो कायम चार्जिंगवर असला पाहिजे ना, त्याचे चार्जिंग असले पाहिजे.
हम्म.
म्हणून तू हे मोबाईल होल्डर पण आहे आणि इथंच तुझं चार्जिंग पण होणार आहे कारच्या.
हो राईट. आता वेळ झाली आहे टेस्ट ड्राईव्हची. Are you ready?
हा,
<laughs> Let's go.
पहिलं ना ते स- एकदा बघून घेऊ दे. बंद कर, खूप गरम होतं.
मिरर्स इथे सेटिंग केल्यानंतर इथे जो स्क्रोल आहे तो scroll up down left right करायचा आहे, म्हणजे मग ही या मिररची सेटिंग होईल, लेफ्ट मिरर. आता राईटचं केलं तर राईटचं स्क्रोल करायचं, म्हणजे तो मिरर सेट होईल. हाच स्क्रोल करायचा आहे. हां, हाच करायचा. झालं?
हा, तो मॅन्युअल आहे, हा मॅन्युअल असतो नेहमी.
हा Okay right.
एसीचं कुठे आहे यार, मला ते अजून नाही कळलं. हा, इथे.
ॲक्च्युली कार घेतल्यानंतर थोडं शिकण्यातच वेळ जाणार. थोडं नाही, ॲक्च्युली थोडा वेळ
हा, हे ना, नाही ऍक्च्युली हे ना खूप डिफरंट आहे ना, म्हणून थोडा वेळ लागेल याला.
अ, सगळ्या कारपेक्षा टेस्लाचा.
एकदा ते जमलं की मग एकदम सोपं वाटेल. मग दुसरी कार.
नाहीतरी कुठलीही कार घेतली तरी पहिल्यांदा असंच होतं.
नाही, हे वेगळं आहे, हे हे वेगळंच आहे, म्हणून ह्याला शिकायला वेळ लागेल.
टेस्ला वेगळंच आहे,
आणि एकदा ह्याची हॅबिट झाली ना, दुसऱ्या कार चालवताना खूप प्रॉब्लेम होतो.
खूप प्रॉब्लेम होतात.
कंट्रोल स्टेअरिंगचं कुठं दिसतंय का?
मगाशी मी हां, अप अँड डाऊन.
मला हे डाऊन पाहिजे थोडंसं.
ओके.
हे परफेक्ट आहे माझ्यासाठी,
ठीक आहे, मग चल जाऊया बाहेर जायचं.
खूप छान.
तर ड्राईव्ह मोडला टाकली आहे आणि हे कॅमेराजमध्ये आजूबाजूचं सगळं दिसतं की कुठे चाललंय कुठे नाही, कुठला व्ह्यू पाहिजे. कसं वाटतंय तुला चालून?
वाटतंय.
<laughs>
अजून चालवलीच नाही आणि काय भारी वाटतंय.
कमी करायचं का एसी? मला तर गार वाटायला लागेल थोडं. पिकअप कसा आहे?
छान आहे. मला वाटलं गाडी ना अं, ह्याला असेल प्लग, हां चार्ज असेल, ते बघितलंच नाही आपण चार्जिंग.
चार्जिंगला चार्जिंग फिफ्टी पर्सेंट दिसते ना? फिफ्टी पर्सेंट खूप वेळ आहे अजून फिफ्टी पर्सेंट म्हणजे. म्हणूनच नाही लावली त्यांनी, प्लग इन नाही केलं त्यांनी. रिव्हर्स केलं ना तर हे मिरर्स जे ना साईडचे ते ॲटोमॅटिक खाली जातात आणि ते आपल्याला कॅमेरामध्ये कॅप्चर करतात सगळा व्ह्यू. तर आम्ही रॉंग वेला आलो होतो. ऑटो पायलट पण आहे ना इथे की यू एसच्याच रोडला आहे?
बघावं लागेल. ऑटो पायलटचा ऑप्शन होता तिथं ॲक्च्युली.
होतं ना.
ज्या व्हेकल्स आहेत ना त्या दिसतात. ते बघ, समोर कार आहे, दाखव ना समोर कार.
अरे हो, समोर कार आहे, तिथे कार आहे, तर ती कार इथे दिसते. समोर ट्रक आहे, हा ट्रक, तर तो ट्रक इथे दिसतोय. म्हणजे ते आजूबाजूचं सगळं कॅमेरामध्ये कॅप्चर करतो. हा जो ट्रक आहे ना तो पण इथे दिसतोय, हा ट्रक सेम. आता पुढे ना ती कार आणि ट्रक आहे, तर ते पण इथे दिसेल. कार आणि त्याच्या मागे त्याच्या मागे ट्रक आहे.
इकडे जाऊ का रे?
हा, तर सगळ्या आजूबाजूचा पूर्ण व्ह्यू दिसतो की काय काय म्हणजे रस्त्यावर काय आहे आजूबाजूला सगळं कळतं.
Right onto Portbury Way.
इथे ह्या सगळ्या ट्रक्स उभ्या आहेत आणि ह्या सगळ्या ट्रक्स इथं उभ्या आहेत, तर इथं दिसणार आहेत. तू आता प्रेस कर बरं,
हो.
पिकअप बघूया आपण कारचा.
इकडे रेस्ट्रिक्टेड एरिया आहे ना, तो जाऊ नाही शकत पुढं आपण.
Turn left onto the drove, then turn right to stay on the drove.
तिथूनच परत return येऊ आपण.
थांब, पुढे जाऊन परत पिकअप दाखवतो.
The drove, then turn right.
Pickup दाखव.
Head south on Portbury Way towards the drove, then turn. Head south on Portbury Way towards the drove.
कसं
Head west on the drove, then turn right to stay on the
कसं आहे pickup? खतरनाक आहे.
खूप जबरदस्त आहे.
drove.
रॉकेट रॉकेट स्पीड पकडते.
Head south. Turn right onto Banyard Road.
दाखवू परत एकदा.
परत हा
रेडी?
Ready.
In two hundred yards, make a U-turn. Head east on Portbury Way towards First Avenue. In a quarter of a mile, at the roundabout, take the first exit onto Royal Portbury Dock Road.
असं वाटतं रिकामी Car चालली नुसती, नाही का? काहीच काहीच नाही.
असं वाटतं काहीच नाही आहे, पण पिकअप म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल आहे डायरेक्ट. राऊंड अबाउटला जाऊ शकतो का रे आपण?
चल जाऊया जाऊया. मी नाही चालवणार वाटल्यास आपण परत एक वेळा टेस्ट ड्राईव्ह बुक करू, कारण मग वेळ नाही पुरणार, वेळ नाही पुरणार ना.
इथून रिव्हर्स येऊ का?
हा छोटं कसं वाटतं ड्रायव्हर सीटला येऊन?
<laughs> सिरियसली, हे मला हे स्टेअरिंग खाली करायचंय पण गुड्डो.
हां, खाली त्याची I think he last position आहे.
पण मग खूपच, मग मला असं सीट घेऊ का थोडं?
चेक करू आपण. स्टेअरिंग डाऊन कर, स्क्रोल कर डाऊन.
हे का?
हां, डाऊन स्क्रोल कर. हां, बघ, ही लास्ट पोझिशन. वर कर, वर जाऊ शकते, खाली नाही जाऊ शकत.
हा, मग मी सीट हे करू का?
लास्ट.
वेट,
तू वर घे ना स्वतःला अजून.
वर नाही घ्यायचं, मी हे हे करते मग मागचं सीट पॅन बॅकरेस्ट बॅकरेस्ट करते, म्हणजे वर वर कसं घेऊ असं का?
काय करते?
आ राईट, हो राईट. सीट वर झालं,
हम्म.
पाहिजे तेवढं वर होते.
येस.
ओके राईट, मग तर भारीच आहे. असं घोड्यावर उंटावर बसून चालेल चालेल सारखं आहे मला. चला जाऊ सर, चलो, रेडी स्टेडी गो.
इंडू.
कोणीच नाही माझ्या मागे. कूल. ते असं वाटत पण नाही मी एक्सिलेटर दाबलंय म्हणून, एकदमच स्मूथ आहे ना.
हम्म. पिकअप तर विचारायचंच नाही. <laughs> नको नको, लगेच नको.
हे सगळंच दिसतंय बघ खरंच डिस्प्लेवर.
हम्म.
<laughs> हे पण भारी वाटतंय रे, म्हणजे ती जसे मला वाटतं आपली डिझेल किंवा पेट्रोल गाडीला जो पिकअप वेगळा जाणवतो ना, तसा नाही जाणवत, भारी वेगळा वाटतो माहितीये का?
हम्म. एकदम स्मूथ आहे हा.
स्मूथ पिकअप वाटतं एकदम खरंच.
म्हणजे फ्युएल ज्या गाड्या असतात ना, त्याला कसं
Turn left onto the Drove, then
हा
जाणवतं की अरे
turn right to stay on the Drove.
जाणवतं की आता ढाप चालली, आता इथे जर केलं ना खूप मस्त वाटतं.
ॲक्सिलेटर चाललंय. नको नको,
आणि steering तर इतकं Smooth आहे ना, तर विचारायलाच नको.
Turn right to stay on the Drove. Continue on the Drove.
हे हिटेड पण असणार आहे ना ह्याचं स्टेअरिंग हिटेड विंटरसाठी?
ते नाही माहिती.
हा, सगळे फंक्शन फंक्शन सगळे फंक्शन असणार आहेत, आपल्याला बघायला पाहिजे आपण.
Head south on Portbury Way towards the Drove, then turn right onto the Drove. Turn right onto the Head south on Portbury Way towards Banyard Road.
किती नॅरो आहे रस्ता, पण हा पोर्टचा एरिया आहे ना.
हम्म.
Head south on the Drove.
हम्म.
In a quarter of a mile, make a U-turn.
तुला एक्सपिरियन्स तुला
ए मला तर छान वाटलं, म्हणजे पहिल्यांदा मी इलेक्ट्रिक कार चालवते आणि ती पण टेस्ला, तर खूप छान वाटतंय की असं एक्सपिरियन्स. एकतर पिकअप खूप छान आहे आणि कारमध्ये काहीच नाही पण कार ऑटोमॅटिक चालते असं वाटतं, फक्त आपला पाय लागणार आहे.
Make a U-turn.
याच्यामुळं याच्यामुळे चालते ते. <laughs>
हा हा समोर डिस्प्लेमुळे
डिस्प्ले नाही, कम्प्युटर आहे तो.
कम्प्युटर. आणि काय हे आलं आपण टेस्लाला रिव्हर्स लाव.
येस, जिथून काढले तिथेच ठेवायचे परत. त्यांनी असं म्हटलं इथं होते ना.
Head south towards Gordano Road.
इथेच होती ना कार पण?
हां, तर थोडीशी मागं बस. ओके.
पार्क. आणि आता ना, आता काय करणार आपण, कारचे सगळे कॅमेरेज चेक करू, कारण ना ह्या कारला ना इथे सेंटरला पण हा कॅमेरा असतो. म्हणजे आतमध्ये जे ॲप असतं ना आपल्या मोबाईलमध्ये, जे अतुलने डाउनलोड केलं त्याच्या मोबाईलमध्ये, तर कारचे सगळं इंटरनल तुम्हाला ॲपमधूनच दिसेल की काय आहे, आपण काय ऑन ठेवलं आहे काय नाही. प्लस बाहेर सगळे कॅमेरेज आहे, म्हणजे इथे प्लस डोर्सला पण आहे, मी दाखवते आता. आणि बूट स्पेस आहे ना तुम्हाला फ्रंटला पण, फ्रंट बोनेटला पण मिळेल आणि मागे पण, कारण तिथे आहे ना बघ.
तो कसा ओपन करायचा रे? बघू ना आपण.
आणि फ्रंटला का मिळेल माहिती आहे? कारण इंजिनच नाहीये, फक्त बॅटरी स्पेस आहे, त्यामुळे तिथं स्पेसच स्पेस आहे. तर मी आत्ताच बोनेट बघितलं होतं मगाशी. हां, सेटिंग्समध्ये कुठे गेलेले मी? कंट्रोल्समध्ये, steering centre, car wash, recording, mirrors. मगाशी आलं होतं काहीतरी ते. हां, ओपन करायचं आहे का म्हणून. हा बघा, बोनेट ओपन झालं आणि बूट ते झालं.
हो राईट, ओके.
ते बघ मागे, तिथं पण झालं.
दिसतं.
तर हे इथं दिसणार.
चल चेक करू.
हां चला,
डोर कसं अनलॉक करायचं दाखव. त्याला बटन नाही.
डोर इथे इथे बटन आहे, जस्ट टच it, open. हा आहे ना सनरूफ, असा सनरूफ आहे. मला वाटतं अतुल ओपन होत असेल ना.
नाही.
Let's go. आणि मग मागच्या सीटवर फर्स्ट, वाव, not bad यार. हे बघ,
हो, असा असा खूप स्पेस आहे आतमध्ये बघ.
फोल्डेबल आहे. हा, असा खूप स्पेस आहे.
हम्म.
आणि प्लस मला वाटतं हे पण ओपन होत असेल ना, हे बघ, कारण खाली काहीच नाही ना तुम्हाला.
हा, त्याच्या आतमध्ये पण येस.
आणि टायर्स वगैरे इथे त्यांनी काहीतरी दिलेले. हा चार्जर किट आहे, हे बघ, चार्जिंग किट.
हां, सोड.
ओ राईट, हा हे ओपन झालं असं.
तसं नाही, एवढं अवघड नाही करायचं गोष्टी. हे हे लागलं ना तुझं, सिम्पल अंगठ्याने प्रेस करायचं आणि ह्यानी पुल करायचं.
हम्म. ओके, लाव मग, मी सांगते. तू सांगितलेलं नको की शूटमध्ये, पण माझा एवढा मोठा हात पाहिजे ना त्यासाठी.
हम्म.
मी तर मग माझ्या नखांनी स्क्रॅचेस पाडणार. हे छान आहे बघ स्पेस, बघितलं का तू?
आणि मागच्या लोकांसाठी ही ही जी आहे ना स्क्रीन, इथून कंट्रोल करायचं.
ही हा ही स्क्रीन आहे. आणि ही स्क्रीन आहे ना, याच्यावर तुला नेटफ्लिक्स वगैरे वगैरे इथे बघितलं, छान एसी सगळं बघायला पण मिळतं. म्हणजे हा ऍक्च्युली टेलीसारखा यूज होतो हा डिस्प्ले.
टेली नाही, हे मागच्यांचं कंट्रोल पण आहे. हे
पण
Head
seats आहेत ना, हे मू
हा,
east towards Bordano Road.
हे ॲडजस्टेबल आहेत.
आणि I think तो फोल्ड पण होतो ना.
सगळं सगळं तेच ना, हे ॲडजस्टेबल आहेत.
बघितले का ही स्पेस? हा
कर ना, ट्राय कर ना. तीन नंबरचं बटन.
थर्ड, ओके.
हम्म.
Fold.
उठ.
ओ मम्मी, हा राईट, फ्रंट, हे फ्रंट, इथून पण फ्रंट मागे पुढे जाणार. बॅक.
म्हणजे तू मागे बसली आहे पण पुढं कोण नाहीये.
हा, पण तुला स्पेस हवी आहे तर तू हे, ओ राईट, बघितला,
तुला स्पेस पाहिजे. हम्म.
Right, good.
Plus तिथं ना हे पण असेल, टेम्परेचर किंवा क्लायमेट कंट्रोल.
हे काय, हे काय, काहीतरी झालं.
हा, बॅकरेस्ट मूव्ह होतं ना.
हो राईट.
येस.
हा पूर्ण मागे जातो का? मॅन्युअल नाही का काहीच?
पूर्ण नाही, त्याला एक अँगल, सर्टन अँगल पर्यंत जाऊ शकतो मागे.
Cup holders, arm rest, right.
हम्म.
मग
I think तो ड्रॉपिंग ड्रॉपिंग आर्म नाही वाटतं हा. हे दोन अटॅच्ड आहेत.
मम्मी, अहो तुझा हा स्पेस झाला ना पूर्ण, म्हणजे तुला इथलं पूर्ण सामान ठेवता येईल.
हम्म, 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 हम्म.
अनफोल्ड. ओ हा सिंगल आहे, हा डबल आहे फोल्ड. आणि त्याला जर मी फोल्ड म्हटले,
हे पूर्ण फोल्ड होतात आणि तुझा स्पेस अजून वाढतो.
पूर्ण वाढतं, म्हणजे तुला जर सामानाचं असेल तर.
येस.
हे नाईस यार. आणि हे बघा टेम्परेचर कंट्रोल, मागचं बावीस आहे. So if you go here, fan, and over here maybe.
Fan. Yes. फॅनवर click कर.
Wait, wait, wait.
तिकडच्या तिकडच्या.
Okay, हे तुला कुठल्या पास व कुठल्या साईडला पाहिजे फ्लो त्याप्रमाणे चेंज होतोय.
फ्लो.
आणि इकडे पाहिजे असेल तर इकडे पण होतो ह्याप्रमाणे. प्लस म्युझिकचं एक आहे,
व्हॉल्यूम, येस.
मी पण प्ले करते
अरे हा, पण हेच ऐकलंच नाही रे.
म्युझिक. मी मगाशी लावलेला, पण मग आपण हे बंद कर पुढचे, राहू दे. ते ते दोन दरवाजे बंद कर, मला ओ करू आपण. केवढा डेंजर आवाज आहे,
कमी कर.
कसला डेंजर आवाज आहे, डेंजर, खूपच डेंजर आवाज आहे. मी कॅमेराच दाखवते, कुठे पण कॅमेरा ते तिथे
हा, हे बघ, इथे असतो कॅमेरा.
कॅमेराज इथे आहे. म्हणजे जेव्हा आपली गाडी पार्क असेल किंवा कुठेही असेल ना, तर तुम्ही मोबाईलच्या ॲपमध्ये चेक करू शकतात की आजूबाजूला काय आहे, कार लॉक आहे, अनलॉक आहे, हे सगळं. असे चारी बाजूला कॅमेरे आहेत. आणि मी जे मगाशी डिस याच्यामध्ये दाखवत होते ना, ते इथे पण आहेत ना ते.
हा, इथे पण असतो ना.
तर हे बघा, ते जे खालीवर होतं ना, ते इथे कॅमेरा आहे. प्लस मग इथे आहे. आणि तशी बॅटरी तशी.
रिअरला पण असतो.
तर हा कॅमेरा झाला. आणि ना हे स्टँड बाय मोडमध्ये
साईडला साईडला I think तोच आहे मग.
हाच आहे ना साईडला, हाच आहे. तर स्टँड बाय मोडमध्ये जर कॅमेरेज ऑन ठेवले ना, तर बॅटरी तशी यूज होते. हा आणि हा
साईडला दोन आणि दोन चार, मागे एक पाच आणि समोर एक असेल.
पाच आणि फ्रंटला एक सहा असेल.
फ्रंट ही बघ फ्रंट.
हम्म.
आता आपण बोनेट ओपन करूया, जे की मला माहित नाही कसं. तर इथे ना ही स्पेस मिळते ज्याच्यात की मी पण बसून जाणार. तर तुम्ही इथे, कारण ना इथे इंजिन नाहीये, तर ह्याचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही की गरम होईल वगैरे, काही लगेज ठेवलं तर असं होणार नाही. त्यामुळे इथं तुम्ही बॅग, आपली केबिन बॅग वगैरे, प्लस मी पण बसू शकते ना, मी बसेल ह्याच्यामध्ये ना. तर अशी फ्रंट बोनेट, मागच्याला पण बराच मोठा बूट स्पेस आहे, म्हणजे बूट स्पेस जो होता मागचे बोनेट, म्हणजे बोनेट म्हणते मी.
इथं I think washer liquid टाकू शकतो आपण.
हा, हे सगळं आहे वॉशर लिक्विड. बाकीचं तर काही कुलंट हे ते ते तसं काही नाही आहे, कारण इलेक्ट्रिक आहे. नंतर ब्रेक फ्लुइड लिक्विड किंवा इंजिन ऑइल वगैरे हे काहीच लागणार नाही, म्हणून ही स्पेस सगळी त्यासाठी आहे.
बाकी तामझाम काहीच लागणार नाही.
तामझाम, कारण हा पूर्ण ना इंजिनचा स्पेस असतो.
<laughs>
जेव्हा आपली असते ना I C engine वगैरे, तर I C इंजिनला एवढी जागा लागतेच, जेवढी गाडी मोठी तेवढं इंजिन मोठं. पण आता इथे इंजिनच नाही, जस्ट सोडायचं.
थांब, हे कसं लावायचं माहिती आहे ना? नाही, इथं सोडायचं, ठीक आहे, इथं ठेवायचं आणि दोन्ही साईडने सेंटरला दोन्ही साईडने हात लावून, एवढं लांब नाही, जवळ दोन्ही साईडला लावू फक्त सेंटरच्या, आणि प्रेस करायचं. तसं नाही, जोरात मध्ये लाव ना. हां, काय करते तू?
<laughs> प्रेस कर म्हटलं ना तुम्हाला,
ओपन कर.
अभी नहीं होगा वो.
लॉक नाही झाला तो. जा, ठीक आहे, ओपन कर.
मग ते मागच्या ह्याने क्लिअर कर. मागून करू का क्लिअर ऑटोमॅटिक मोडने? नको, त्याने नको करू, मागून बेटर आहे. मग तू लॉक कर मग ॲपने, दिसतच नाहीये काही उजेड.
लॉक्ड बघ ना.
ही लॉक झाली. ओके, फोल्ड झाले काच.
ठीक आहे, आता मी परत अनलॉक करतो, तिकडे बघ.
ओ, अनलॉक झाली.
<laughs>
ओके, सगळंच ॲपने होणार ना, लॉक अनलॉक.
आतमध्ये सगळं सुरू जरी असेल ना, तू बाहेर यायचं, लॉक करायचं, ऑटोमॅटिक कार ऑफ होऊन जाते.
हां हां. आणि I guess तू जर मोबाईल बाहेर आणला ना तर ऑटोमॅटिक तुला लॉक करायची गरज नाही ॲपमधून, ती सेन्स करते.
नाही, त्याची सेटिंग केली असेल ना तू, तर म्हणजे त्याच्यापासून तू लांब गेले ना, ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल.
तर सेन्स करते ना, तर ती लॉक होते. हां, कारण मला असं वाटतं तुझं जर तुझं मोबाईल थ्रू आहे ना, तर मोबाईल बाहेर गेला तर ऑटोमॅटिक सेन्स करतं ते.
करू lock final.
Yes please. चला सांगा सर, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता टेस्लाचा टेस्ट ड्राईव्हचा, वाय मॉडेल?
एक्सपिरियन्स तर एकदम भारी आहे, पण कम्प्लिटली वेगळी आहे आपल्या दुसऱ्या गाड्यांपेक्षा ना, कम्प्लिटली वेगळी आहे ऑपरेटिंग सिस्टम आणि सगळंच.
फक्त आपल्याला एवढ्या हायर एंड आणि ह्या रेंजमध्ये पैसे टाकायचे का, हा नेक्स्ट क्वेश्चन आहे.
ओके, मग जर तुला ही S U S U V नको हवी असेल तर ती शेजारची कार आहे.
अजून काही नक्की नाही आपलं, आपण जस्ट एक्सप्लोर करतोय. पहिलीच गाडी बघितली आपण, बघूया.
हां, पहिलीच टेस्ट ड्राईव्ह, पहिलीच गाडी.
कारण
आणि इलेक्ट्रिकमध्ये आम्ही विचार करतोय पेट्रोल की इलेक्ट्रिक. सध्या मार्केटमध्ये काय आहे इलेक्ट्रिकमध्ये? कारण इलेक्ट्रिक हे सध्या म्हणजे इथं तरी ट्वेंटी थर्टीमध्ये सगळं बंद होणार आहे पेट्रोल आणि डिझेल इंजिन्स, म्हणून इलेक्ट्रिक सध्या आलेले आहेत आणि अजून ना खूप डेव्हलपमेंट होणार आहे इलेक्ट्रिक कार्समध्ये. म्हणून विचार करतो की सध्या मार्केटमध्ये काय आलेलं आहे आणि काय चाललेलं आहे, म्हणजे लेटेस्ट काय आहे ते बघण्यासाठी, ते एक्सप्लोअर करण्यासाठी ही test drive book केली होती.
I think टेस्लाची ही सगळ्यात काय म्हणतो बेस्ट गाडी आहे ही वाय मॉडेल.
हां, ही आणि यू केमध्ये ना थोड्याशा म्हणजे त्यांचे कमी व्हेरियंट्स इथे आलेले आहेत. तर मॉडेल थ्री आणि वाय मॉडेल तर ह्याच यू केमध्ये आहे. यू एसमध्ये जास्त आहे कारण ऑब्व्हियसली टेस्ला ही you एसचीच कार आहे म्हणून. ओके, विचार तर आत्ता जस्ट एक्सप्लोअर करायला सुरू केलेला आहे. कार घ्यायचीच आहे हे तर नक्की आहे, फक्त कुठली घ्यायची ते आता एक्सप्लोअर केल्यानंतर कळेल.
कुठली घ्यायची ते आपण, आपल्याला काय घाई नाही, आपल्याला ऑलरेडी एक कार आहे.
हां, तर कार आहेच, म्हणजे कार फक्त सेकंड कार घ्यायची आहे म्हणून हा थॉट चालला आहे. आणि फर्स्ट कार आहे म्हटल्यावर विचार असा नाही आहे की हार्ड अँड फास्ट लगेच उद्याच पाहिजे, त्यामुळे खूप वेळ आहे. आणि मग सेकंड कार जस्ट एक ऑप्शनल कार असणार आहे. आणि असं होतं आमचा टेस्लाचा एक्सपिरियन्स. आमची कार तिथं पार्क आहे,
घ्यायला हा हे बघ गेला आता. आता ते ऑप्शन, मग आता मला जो कारचा कंट्रोल होता ना तो गेला आता.
ऑप्शनच नाही आहे. राईट, कारण तुझं एक तासाचीच बुकिंग होती.
हा आता डायरेक्ट ऑर्डर करा म्हणतात. <laughs>
<laughs> टेस्ट ड्राईव्ह झाली तर आता त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही कार ॲक्सेस नाही करू शकत, तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करा आता जी कार तुम्ही टेस्ट ड्राईव्ह केली. तर असं छान होता एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स आपला.
आणि कसं होतं ना, एक थोडीशी तरी माहिती होते जेव्हा तुम्ही टेस्ट ड्राईव्ह करतात ना, ती एक माहिती असते की सपोज आता युरोपला गेलो की यू एसला गेलो आणि जर कार रेंटने घेतली आणि तेव्हा तिथे आता यू एसमध्ये टेस्ला अगदी कॉमन आहे, तर टेस्ला घ्यायची आली तर तेव्हा असं नको व्हायला की अरे रोड्स पण नवीन आहे आणि कार पण नवीन आहे.
हम्म.
At least
तिला thank you म्हण मॅडमला, लक्षात नाही.
at least test test drive केल्यानंतर एक लक्षात येतं की जर आपण रेंटवर जरी कार घेतलं तर असं नवीन काही वाटणार नाही, ओके नाही? तर thank you, bye.
Thank you.
त्यामुळे मग हा एक्सपिरियन्स छान आहे. आणि उद्या आणि परत मी या विकेंडला ऑडीची टेस्ट ड्राईव्ह बुक केलेली आहे. ती पण मी जी बुक केली ती ती नाही मिळणार आहे, त्यामुळे मी इलेक्ट्रिक क्यू फोरच करणार आहे. तर तिथे गेल्यावर मला लक्षात येईल की कुठली करायची, कारण मला कॉल आला होता पण ही मी ड्राईव्ह करत होते त्यामुळे मी एवढं ते बोलले नाही त्यांच्याशी. पण मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टेस्ट ड्राईव्ह आपण कुठली घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही stay tune, to be continued, video to be continued. आता आपली परत कार ॲज युजल.